जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. नितीन, हाय, नमस्कार. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? काय चालू आहे? जेवण झालं का? हो, जेवण झालं. काय नाही आहे गप्पा म्हटलं चला थोडा थोडा वेळ तुमच्यासोबत गप्पा मारूया. तर नितीन दादा, मराठीमध्ये व्हिडिओला मस्त आहेत. मी तुमचे व्हिडिओ केले आहे. ओके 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 नितीन दादा. तर नितीन दादा, मराठीमध्ये कमेंट करा. नितीन दादा, thank you video बघितल्याबद्दल. आवडल्यास लाईक, शेअर करा, सब करा. तर मराठीमध्ये कमेंट करा नितीन दादा, मराठीमध्ये कमेंट टाका. मला माहीत नाही. ओके, हो का? मराठीमध्ये कमेंट टाका आपण. मला माहीत जास्त नाही.
सांगावे तुझ्यासाठी. रत्नागिरीमध्ये तर का मॅचेस घेतले? सगळे मॅचेस हटवले हो का? जाऊ द्या, मरू द्या. झाले का जेवण तुमचे मॅडम? हो, जेवण झाले. हाय, नमस्कार. संतोष, रिया, हाय, नमस्कार रिया. बोला, झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? तेज ताज. बाळ कुठे गेले? बाळ आहे तेच. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? संतोष दादा, तुमचं जेवण झालं का? पिल्लू बाळा, इकडे या. तर लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सब करा आवडल्यास. रामकृष्ण हरी ताईसाहेब, रामकृष्ण हरी. सतीश, सतीश दादा, रामकृष्ण हरी. झालं का तुमचं जेवण? बोला बोला दादा, झालं का जेवण? राजू दादा बोला, झालं जेवण? काय नाही राजू दादा, तुमचं जेवण झालं का? संतोष दादा, सतीश दादा, रिया दादा, रिया, राजू दादा, झालं का तुमचं जेवण? कसे आहे ताई तुम्ही? मस्त राजू दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. का जेवण? हो रिया दा, रिया ताई, ताई आहे का दादा आहे तुम्ही? रिया आहे तिथं नाव. तर नमस्कार, झालं आमचं पण जेवण. ताई तुम्ही कुठे आहात? तर मी आहे रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमधून चालू आहे लाईव्ह.
काले नो. हाय, नमस्कार. तुम कौन सा गाव से? रत्नागिरी रिया, रत्नागिरी बताया. तिकडे काय कामाला गेलात का? नाही हो संतोष दादा, आमचं इथे गाव आहे आमचं. जॉब काय करता तुम्ही? जॉब नाही करत. आमच्या भाच्याच्या हे आमच्या भाच्याला दाखवा ताई, कसा आहे तो, पाहायचा आहे. हो का राजूदादा, हो का? भाचा तिकडं आहे खेळता. ही इकडं आहे पिल्लू, मुलगी आहे ती, ती खेळती आहे. आणि एक भाचा एक भाची आहे. पिल्लू इकडे इकडे. हे बघा, ही आहे भाची. ओके ताई, ती नाही येत पिल्लू. ही पिल्लू आहे माझी छोटीशी पिल्लू आहे की नाही, हे माझी पिल्लू आहे. Bye bye. Okay ताई, चालेल. वा, खूप गोड आहे भाचा आमचा. भाचा नाही आहे ती, भाची आहे. मी दाखवली ती भाची आहे, भाची मुलगी आहे ती, बरं का. ए आणि भाचा मोठा आहे. तुम्ही कुठून आहात? रत्नागिरीवरून आहे. नमस्कार ताई, मी पहिल्यांदा आले आहे लाईव्हला. ओके, धन्यवाद, स्वागत आहे तुमचं. राजू दादा, मग ताई सर्व कसे आहात तुम्ही? मस्त राजू दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. अमोल पाटील, हाय दादा, नमस्कार. ओके ताई, ओके. लाईव्ह कोण नवीन असते तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अजय, सभी लोगों को नमस्ते तहे दिल से. अज्जू अजय दादा बोला, दोन लाईक केले आहे, दुसरा लाईक. ओके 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 ताई, धन्यवाद. तुषार दादा हाय ताई, नमस्कार करतो पाया पडून. हो का तुषार दादा, बरं बरं. चला ताई, नंतर बोलू, मी थोडा कामात आहे ताई. ओके ओके राजू दादा. तर तुषार दादा, तुमचं जेवण झालं का? <laughs> पाया पडून नमस्कार करतो का राजू तुषार दादा? जेवण झालं का ताई? हो झालं राजू दादा, बाय ताई, बाय. जेवण झालं युवराज दादा. नमस्कार एस के, नमस्कार दादा, एस के दादा नमस्कार. जेवतो, जेवत आहे ताई, तुम्ही जेवायला? हो तुषार दादा, झालं जेवण आमचं, जेवण करा तुम्ही पण. श्यामला बाय. रिया तू काय, रिया तू करे, जेवण करायला या. हो हो दादा, चालू द्या तुमचं जेवण. नमस्कार देवांश दादा, देवांश दादा नमस्कार. देवांश दादा, मी तुमचे व्हिडिओ बघितलेले, बघितलं का? कमेंट पण केली होती देवांश दादा. अमोल दादा बोला. Good morning, good afternoon, good afternoon. Okay. हो झालं अमोल दादा, जेवण झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? कोण आहे रे खिडकीत? कोण तिला आवाज मारतोय? हॅलो जी, हॅलो, नमस्कार. कोण आहे संग? संजय. अरे पण थांब, शांत बस.
नमस्कार संजय दादा, ताई काय करताय? काय नाही आहे. चला म्हटलं सगळ्यांना तुमच्याजवळ गप्पा मारूया. Like done, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. तुमचं चॅनल कोणतं व्हिडिओ असतात? सगळे व्हिडिओ असतात अमोल दादा, सगळे आहेत व्हिडिओ सगळे, मराठी, हिंदी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सगळे. ओ ला ब्लॉक करा. हो, करते करते नंतर. झालं आपलं, थोडा वेळच थांबणार आहे ताई. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो आहे. काय? हाय वहिनी. घर से कोण आहे का? तुम्हाला सगळ्यांना सांगते, मराठीमध्ये कमेंट करा. ओ ग बाळा, चल आपलं झालं टायमिंग. दीदी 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 दीदी. हॅलो मयुरीजी, हॅलो, नमस्कार, हाय. हम्म. आपण कुठून आहे? रत्नागिरीहून आहे दादा. कुमार दादा मराठीमध्ये कमेंट करा. कुमार दादा मराठीमध्ये कमेंट करा. चला आपले झाले आहेत आता थोड्या वेळात, 2 मिनटात, 2-3 मिनिटातच बंद करते आता, बरं का. आपण कुठून आहे? हॅलो जी, आपण रत्नागिरीवरून. रत्नागिरीवरून आता सांगितलं कुमार दादांना, रत्नागिरीवरून आहे बरं का. हो, रात्री पण लाईव्ह 5ची लाईव्ह असते, परत 9:30ची लाईव्ह असते. संध्याकाळी 5ची लाईव्ह आणि 9:30ची. तर चला बाय बाय सगळ्यांना. कमेंट पण कोण करत नाही, काय नाही, लाईव्हला लाईक नाही, काय नाही. तर काय काय जण एक प्रश्न 10 वेळा टाकतात, हाय हाय, पुढं काय टाकायचंच नाही, तेवढ्या ह्याच्यातच हे होतो. बाकीच्यांच्या कमेंट वाचण्यात वाचायचं राहतात शिल्लक, बरं का मनोज.
नाही म्हणत नाही. मोहन दादा, हाय ताई, नमस्कार. सबस्क्राईब केले, thank you दादा. कुमार दादा, सब केल्याबद्दल धन्यवाद. लाईक केलं आहे, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. Like done, thank you, thank you. तर कोणी लाईक करत नाही, नुसतं फक्त एक प्रश्न 10 वेळा विचारतात आणि परत काय म्हणतात, हाय हाय हाय, तेवढंच, पुढचं काय नाही. नको तेच प्रश्न विचारायचं, नको तेच. मी मुंबईवरून. हो का कुमार दादा? तर लाईक करा, विचारा जेवण झालं की नाही. नुसतं हाय 10 वेळा हाय बोलून बाकी चांगल्या लोकांचे पण प्रश्न, चांगल्या लोकांचं पण ही कमेंट वाचायचे राहतात मागेच त्यांच्या ह्याच्यात. आणि आपलं 20 मिनिटाची लाईव्ह असते, ती 20 मिनिटाची लाईव्ह लगेच निघून जाते त्यांच्या कमेंट वाचण्याने. म्हणून 10 वेळा हाय बोलण्यातच मी तिकडं बघत बसत नाही. आपण काय करता? काय नाही, घरीच असते सध्या. तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सब करा. मी डॉक्टर डायरेक्ट आहे. हो का? ॲक्टर डायरेक्टर आहे. ओके ओके कुमार दादा, बरं, ॲक्टर डायरेक्टर आहेत का? ओके. अरविंद नांदेड, नांदेड, होय, नांदेडचं का? समीर बोला, बोला बोला. महादेव दादा, मराठीमध्ये करा ना तुम्ही ताई. हो का? तर मराठीमध्ये कमेंट टाका सगळ्यांनी, सगळ्यांना सांगत आहे. चला आता आपला टायमिंग पण संपत आला आहे, तर चला. वाईट लोकांना आपण लगेच ब्लॉक करत असतो. वाईट कमेंट दिसली की मी लगेच ब्लॉक करत असते बरं का. तसल्या काही गोष्टी आपल्याला पटत नाही आहेत, त्यामुळे मी लगेच ब्लॉक करत असते. चांगले जो करल सबस्क्राईब. ओके, माहीत नाही आहे. सागर दादा बोला. समीर, समीर बोला समीर. काय बोल, मरू दे तिकडं. रात्री भेटू 9ला. ओके, 9:30ची लाईव्ह असते. तर आवडल्यास लाईक सब करा. अयो, सत्यजित दादा आले. तर सत्यजित दादा, मी तुमचे व्हिडिओ आत्ताच बघितले. व्हिडिओ खूप छान आहे तुमचे. मी लाईक सब केला आहे तुम्हाला लाईव्हमध्ये. ओके, झालं का जेवण? हो सत्यजित दादा, जेवण झालं आहे. आज काय बेत? आज बेत वांग्याची भाजी. ओके.
किसन दादा बोला, किसन दादा बोला. Thank you ताई, व्हिडिओ छान आहेत, मी व्हिडिओ बघितले. सांगा भीम कुणासाठी लढला, भल्या भल्या पंडितांशी भिडला. हो की नाही सत्यजित दादा, बरोबर की नाही? अयो नका कोंबडे पाठवू सारखे सारखे कोंबडे कोंबडे, तुम्हाला तिकडे कापून द्यायला लागतील कोंबडे बरं का. 5 like down, thank you Akshay ताई. हो झालं दादा, अक्षय दादा जेवण झालं. 5 लाईक आल्या का ताई? 4च आल्यात लाईक मला, 5 नाही लाईक आल्या दादा अजून. सत्यजित दादा लाईक करा. आता आले 5, आले आले 5 आले. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. अरे वा. <laughs> मग नमस्कार ताई. सगळ्यांचंच नाव घेऊन बोलत नाही, तुम्ही तुमचे नावं सांगितले बरं होईल. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सांगा भीम कुणासाठी लढला, हा ना, भल्या भल्या पंडितांशी भिडला. बरोबर की नाही सत्यजित दादा? मलाच कापून घ्या लागती. ओ ओके ओके. लाईक नाही. हो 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 हो. तर जेवण झालं का सत्यजित दादा? अयो पाठवलंय तर आईस्क्रीम मस्तच, गरमीतून थंड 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 कूल कूल. चांगले वाटले का शॉर्ट? हो छान आहे, छान आहे, छान आहे. मी आलो, या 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 अनिल दादा, स्वागत आहे आपका. बाय डिअर. अरे असं कशाला बोलताय, डायरेक्टर आहे, ॲक्टर आहेत आणि असं काय बोलताय बाय डिअर. लाईक केले आहे, thank you Anil दादा. आपले अनिल भाऊ वकील आले आहेत मुंबईवरून, तर thank you. झालं जेवण ताई आज दाल. हो का? बरं जेवण झालं का? हो झालं जेवण. मनीषा ताई तुमचं स्वागत आहे. श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी लाईक केले शॉर्टला. ओके. अनिल दादा नमस्कार. सत्यजित दादा बोलत आहे, जेवण करत आहे ताई. Okay okay, एकटे एकटे जेवण करा अनिल दादा, तुम्ही आम्हाला नका बोलू. आईचा जीव असतो लेकीवर, लेकीचा बापावर आणि बापाचा जीव लेकी. हो बघितलं का व्हिडिओ? नमस्कार अनिल दादा, शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. शैलेश <laughs> Not your on dear. छान केली आहे करा. हो का? बरं बरं. सत्यजित दादा नमस्कार. तर सत्यजित दादा कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ पहा. सत्यजित दादा, मी तुम्हाला सब केलं आहे, तुम्हाला लाईक केलं आहे तिथं. मनीषाताई नमस्कार. मनीषाताई, तुमचं जेवण झालं का? Like done, thank you like केल्याबद्दल. आता कुणी कुणी लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. 10 लाईक डन पूर्ण करून टाका. ओके. रमेश बाळा नीट कमेंट टाक, रमेश बाळा नीट कमेंट टाक. नमस्कार अनिल दादा, सत्यजित दादा. कोणी कोणी लाईक नाही केली पटकन लाईक करा, पटपट पटपट लाईक करा. चला आता आपला टायमिंग संपला आहे, तर बाय बाय सगळ्यांना. कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि बाय. काळजी घ्या सगळ्यांनी. ओके. मी जेवण करतो आहे, या सर्वांनी जेवण करायला. हो हो, नक्कीच नक्कीच येतोच मी, आलेच आता लगेच फोन ठेवणार आणि येणारच जेवण कराय. ओके. हाय हाय ताई, नमस्कार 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 नमस्कार. ताई काय करते? काय नाही, चला म्हटलं तुम्हा भाऊ बहिणीजवळ थोड्याशा गप्पा मारू. पाऊस चालू आहे का तिकडं? सुषमा ताई नमस्कार. बोला सुषमा ताई, काय म्हणताय? झालं का तुमचं जेवण? सिद्धार्थ दादा नमस्कार. आता आपले दुसरे आले. हाय ताई, सिद्धेश दादा आले, सिद्धेश सावंत देसाई आले. बाय. ओके सुषमाताई, बाय करता का लगेच? थांबा, जाऊ नका. सिद्धेश दादा, जेवण झालं का ताई? नाही झालं अजून. माझं जेवण झालं. सिद्धेश दादा नमस्कार. नमस्कार अनिल दादा आणि सर्वांना यूट्यूब फॅमिलीला. ओके ओके सिद्धार्थ दादा.
सिद्धेश आणि सिद्धार्थ. रिया ताई, सिद्धेश दादा नमस्कार. चला तर बाय बाय सगळ्यांना, भेटू 5 वाजता. तर ओके बाय. 5 वाजता परत 20 मिनटाची लाईव्ह आणि मग डायरेक्ट संध्याकाळी. तर चला बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कोण नवीन असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. सिद्धेश सावंत देसाई आले लाईव्हला. हो, सिद्धेश सावंत देसाई आले लाईव्हला. बाय ताई, काळजी घ्या. ओके, तर सगळ्यांना बाय बाय बरं का. सगळ्यांनी काळजी घ्या. ऊन पण खूप आहे. तुम्ही लाईव्हवरती आलात, लाईव्हची शोभा वाढवलीत, खूप छान. ओके, धन्यवाद. बाय बाय. बाय ताई. ओके बाय वंशीताई. सांगा.